तर आपण पाहतोय देवेंद्र फडणवीस या ठिकाणी उपस्थित आहेत. Coastal Road आणि वांद्रे सी लिंकला जोडण्याचं काम पूर्ण झालेलं आहे आणि मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या हस्ते या मार्गाचं उदघाटन होत आहे. या ठिकाणी उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री उपस्थित असल्याचं आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो. Marine Drive वरून थेट वांद्र्यापर्यंत 12 मिनिटात आता पोहोचता येणार आहे. कोस्टल रोडचं 90% काम पूर्ण झालेलं आहे आणि हा प्रकल्प अंतिम टप्प्यात आहे. या प्रकल्पामध्ये प्रिन्सेस स्ट्रीट फ्लायओव्हर ते वरळी सी लिंक असा 10.58 किलोमीटर लांबीचा Coastal Road हा बांधण्यात आलाय. तर तिथली थेट दृश्य आपण पाहतोय. मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या हस्ते या मार्गाचं उदघाटन होत आहे आणि त्या ठिकाणी मुख्यमंत्री Eknath Shinde आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दोघेही उपस्थित असल्याचं आपण थेट दृश्य पाहू शकतो. आताचे लाईव्ह दृश्य खरं तर मुंबईकरांसाठी ही आनंदाचीच बातमी आहे, कारण Coastal Road आणि वांद्रे सी लिंकला जोडण्याचं काम पूर्ण झालेलं आहे आणि त्याचं उदघाटन देखील आता होत आहे. त्यामुळे Marine Drive वरून थेट वांद्र्यापर्यंत फक्त आणि फक्त 12 मिनिटात तुम्हाला पोहोचता येणार आहे. कोस्टल रोडचं 90% काम हे पूर्ण झालेलं आहे आणि त्याचं उदघाटन देखील आज होत आहे. तर या मार्गाचं उदघाटन करतानाची थेट दृश्य झी 24 तासच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता. Mumbai कोस्टल रोडवरची ही थेट दृश्य आपण पाहतोय. मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या हस्ते या मार्गाचं उदघाटन होत आहे आणि यावेळी उपमुख्यमंत्री देखील उपस्थित आहेत देवेंद्र फडणवीस. आणि या Coastal Road संदर्भातील सर्व माहिती ते इथल्या काही अधिकाऱ्यांकडून घेताना पाहायला मिळतात. Marine Drive वरून थेट वांद्र्यापर्यंत 12 मिनिटात आता मुंबईकरांना हा प्रवास करता येणार आहे, त्यामुळे वेळेची बचत होणार आहे. तर या रोडची वैशिष्ट्ये आपण पाहतोय. Marine Drive ते वांद्रे प्रवास केवळ 12 आणि 12 मिनिटात करता येणार आहे, त्यामुळे वेळेची मोठी बचत मुंबईकरांची होणार आहे. तर 70% वेळ आणि 34% इंधनाची बचत होणार आहे. फक्त वेळच नाही तर इंधन देखील वाचणार आहे. मुंबईच्या दक्षिण टोकापासून वरळी सी लिंक पर्यंत सिग्नल मुक्त वेगवान प्रवास करता येणार आहे. एकही सिग्नल या मार्गावर नाहीये, त्यामुळे वेगवान प्रवास होईल आणि वाहतूक कोंडी देखील कमी होणार आहे. तर मुंबईकरांचा सगळ्यात महत्त्वाचा विषय जो असतो घरातनं बाहेर पडल्यानंतर तो म्हणजे सिग्नल्सचा आणि वर्दळीचा, ट्रॅफिकचा. या ट्रॅफिकपासून मुक्तता या कोस्टल रोडमुळे होणार आहे. तर या रोडचं 90% काम पूर्ण झालेलं आहे आणि थोड्याच दिवसात हा रोड वर्दळीसाठी वाहतुकीसाठी सुरू होणार आहे आणि याचं उदघाटन आज मुख्यमंत्री Eknath Shinde करतायत. यावेळी मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यासोबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील उपस्थित आहेत आणि तिथल्या काही अधिकाऱ्यांकडून ते या संदर्भातली सगळी माहिती घेताना आपण पाहतोय.
You can see that more clearly here. ये जो आप ये देख रहे हैं, ये जो पोर्शन जा रहा है, ये ब्रिज जाएगा, ऐसे जाके यहाँ मिलना है। सो क्योंकि जो वर्ली की तरफ से
तर आपण इथली दृश्यही पाहतोय. मुंबईकरांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंद देणारी ही दृश्य आहेत, कारण Coastal Road आणि वांद्रे सी लिंकला जोडण्याचं काम पूर्ण झालेलं आहे आणि आता मुंबईकरांसाठी ही वाहतुकीसाठी हा मार्ग खुला असणार आहे. तर मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या हस्ते आज उदघाटन होत आहे आणि त्या ठिकाणी ते पोहोचलेले देखील आहेत. सोबत देवेंद्र फडणवीस देखील असल्याचं आपण पाहतोय. अधिकाऱ्यांकडनं महत्त्वाची माहिती त्यांनी या रूट संदर्भातली घेतली आहे. त्यामुळे Marine Drive वरून थेट वांद्रेपर्यंत आता 12 मिनिटात पोहोचता येणार आहे. Coastal Road चे 90% काम पूर्ण झालंय, 10% काम बाकी आहे आणि तेही थोड्याच दिवसामध्ये पूर्ण होईल असं सांगितलं जात आहे. हा प्रकल्प अंतिम टप्प्यात आहे आणि या प्रकल्पामध्ये प्रिन्सेस स्ट्रीट फ्लायओव्हर ते वरळी सी लिंक असा 10.58 किलोमीटर म्हणजे साधारण 10.5 किलोमीटर लांबीचा Coastal Road बांधण्यात आलाय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुंबईकरांचा वेळ हा फार महत्त्वाचा असतो, कारण चाकरमानी मोठ्या प्रमाणात नवी मुंबई, mumbai असा प्रवास करत असतात आणि यांच्यासाठी वेळेला फार महत्त्व असल्यामुळे मुंबईकरांचा जवळपास 70% पेक्षा जास्त वेळ वाचणार आहे. आणि सोबत तर आपण पाहतो अशा प्रकारे या मार्गाचं उद्घाटन झालेलं आहे Eknath Shinde, मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या हस्ते आणि त्यानंतर एकच जल्लोष या ठिकाणी होताना पाहायला मिळतोय. वांद्रे सी लिंक आणि Coastal Road ला जोडणारा हा मार्ग आहे ज्याचं काम पूर्ण झालेलं आहे. 90% पर्यंत मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या हस्ते या मार्गाचं उद्घाटन देखील संपन्न झालंय. त्यामुळे Marine Drive वरून थेट वांद्र्यापर्यंत 12 मिनिटात पोहोचता येणार आहे आणि वाहतुकीसाठी हा मार्ग कधीपर्यंत खुला करण्यात येतोय हे देखील थोड्याच वेळात आपल्याला कळणार आहे. Coastal Road चं 90% काम पूर्ण झालंय आणि हा प्रकल्प अंतिम टप्प्यात आहे. या प्रकल्पामध्ये प्रिन्सेस स्ट्रीट फ्लायओव्हर ते वरळी सी लिंक असं 10.5 किलोमीटर लांबीचा Coastal Road बांधण्यात आलाय. मुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दीपक केसरकर, मंगलप्रभात लोढा हे देखील आपल्याला या ठिकाणी उपस्थित असल्याचं पाहायला मिळत आहे. या संदर्भात आता Eknath Shinde आणि देवेंद्र फडणवीस नेमकं काय बोलतायत हे पाहणं महत्त्वाचं आहे.
मध्ये मध्ये सर ते 2-3 पॅचेस जे आहेत ते विचारतील, कारण मध्ये पेपरला आलं होतं, तर ते प्रिव्हेंटिव्ह मेंटेनन्स म्हणून आपण मॅस्टिक लावलेलं आहे. प्रिव्हेंटिव्ह मेंटेनन्स आहे ते, ते खड्डे नाही आहेत तिथे, ते काढले जाणार आता. तिथं खड्डे व्हायची शक्यता होती म्हणून एजन्सीनी सांगितलं आणि ते लावलंय, मॅस्टिक लावलंय. हां, मॅस्टिक आता ते काढणार आहे. नाही नाही, खड्डे नाही, खड्डे नव्हते, रफ पॅच होते, खड्डे व्हायची शक्यता होती पावसाळ्यात म्हणून आपण मॅस्टिक लावलं.
Check 1 2 3 check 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 check.
चला चला घ्या.
सर आरामात आरामात, सगळे बूम सांभाळा. थांबा सर एक मिनिट, बस. फक्त ऑडिओ लेवल थोडी, केम सर ऑडिओ लेवल थोडी जास्त ठेवून घ्या.
हा.
सर, आज कोस्टल रोडचा पुढचा भाग आहे तो सर्वसामान्यांसाठी खुला केला.
आता खरं म्हणजे Marine Drive टू Bandra असे आपण 3-4 टप्प्यामध्ये हे कोस्टलचं काम, कोस्टल हायवे आपण ओपन केलेला आहे आणि आज सी लिंकला आपण ते जोडलेलं आहे. त्यामुळे आता Marine Drive ते वांद्र्यापर्यंत फक्त 10 मिनिटांमध्ये मुंबईकरांचा प्रवास होईल. अतिशय सुखकर आणि जलद प्रवास मुंबईकरांना या ठिकाणी करण्याची संधी मिळेल. खरं म्हणजे
उद्यालाच खेचलं म्हणून चाललंय.
हा ये अरे तुझा शांत. त्यामुळे आजचा जो लोकार्पण आज जो आपण सी लिंकला हे जोडतोय, यामुळे Marine Drive ते वांद्रे सी लिंक हा प्रकल्प लोकांना मोठा दिलासादायक आहे आणि यामध्ये जे पाऊण तास 1 तासाचं अंतर फक्त 10 मिनिटांमध्ये हा प्रवास लोक करतील. याच्यामुळे लोकांचा वेळ वाचेल, इंधन वाचेल, प्रदूषण कमी होईल आणि लोक आपल्या घरी लवकर पोचतील, कार्यालयात लवकर पोचतील, त्यांची एफिशियन्सी वाढेल, कामाची गती वाढेल आणि घरी देखील ते जास्त वेळ देऊ शकतील. त्यामुळे मुंबईमध्ये हा कोस्टल जो आहे हा गेम चेंजर प्रकल्प या ठिकाणी पुढे पुढे जातोय. आता पुढे वर्सोव्याला जाईल. वर्सोवा ते विरार म्हणजे भाईंदर टू विरार हा देखील प्रकल्प आपण पुढे नेतोय. त्यामुळे भविष्यामध्ये Marine Drive म्हणजे mumbai ते वर्सोवा हे जे काय 2-3 तासाचं अंतर फक्त 40 ते 50 मिनिटावर आपण पार करणार आहोत. त्यामुळे अशा प्रकारचा हा अतिशय महत्त्वाकांक्षी गेम चेंजर प्रकल्प मुंबईकरांना आज उपलब्ध होतोय. खरं म्हणजे आमचं सरकार महायुतीचं आल्यानंतर mumbai आम्ही फोकस केलं. आज हा जर ब्रिज आपण पाहिला तर वरून जर पाहिला तर आपण कुठे विदेशात परदेशात आहोत का अशा प्रकारची याची घडणावळ केलेली आहे या ब्रिजची आणि सर्व ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी या ठिकाणी वापरलेल्या आहेत. हा मोठा जो काही आपण हा आर्क पाहतोय तो देखील तयार करून इथे असेंबल केला आहे. म्हणजे जलद गतीने काम होण्यासाठी हे आपण केलंय. कोळी बांधवांची देखील मागणी होती, नेव्हिगेशन स्पॅन त्यांचा 75 मीटरचा होता, तो त्यांना 150 मीटर पाहिजे होता, कारण ह्या पावसामध्ये वादळामध्ये बोटी एकमेकावर आदळू नये, ते देखील त्यांची मागणी आपण पूर्ण केली. आणि त्यामुळे स्थानिक भूमिपुत्र जे आहेत आगरी कोळी बांधव, त्यांना देखील या प्रकल्पामध्ये न्याय दिलेला आहे. आणि म्हणून सकारात्मक भूमिका घेऊन काम करणारे आमचं सरकार आहे. मला आठवतं आहे की याच्या सर्व परवानग्या देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळेस केंद्र सरकारकडून या सर्व परवानग्या त्यांनी मिळवल्या आणि परंतु काम एकाने केलं, परंतु त्याचं म्हणजे साधं भूमिपूजनाच्या वेळेस देखील त्यांना बोलवण्याचं काय म्हणतो त्याला आपण सौजन्य औदार्य दाखवलं नाही, पण मी त्याच्यात जात नाही भूतकाळामध्ये.
औदार्य.
आता आपण वर्तमान आणि भविष्यात जाऊ. आणि म्हणून हा कोस्टल जो आहे हा मुंबईकरांना फार मोठा दिलासा देणारा हा प्रकल्प आहे. त्यामुळे आजची ही जी काही जोडणी आहे ही देखील एक बाजूने आपण सुरू केलेली आहे, पुढची देखील लवकरच होईल. आणि हा कोस्टल बघता बघता भाईंदर पुढे विरार पालघरपर्यंत हा जाईल. आणि हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प जो आता आज आपण वाढवणला मोठं जे आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते ते जगातलं टॉप 10मधलं बंदर, देशातलं नंबर 1चं बंदर होतं आहे, त्याला देखील हा कोस्टलचा फायदा होईल. आणि त्याचबरोबर मुंबईमध्ये आम्ही खड्डेमुक्त मुंबई या ठिकाणी आमचा जे काही ॲक्शन प्लॅन आम्ही तयार केला आहे. पुढच्या 2 वर्षामध्ये खड्डेमुक्त मुंबई होईल, सगळे रस्ते कॉन्क्रीटचे होतील, पावसाळ्यामध्ये तुम्हाला त्रास होणार नाही. आणि त्याचबरोबर मुंबईचं सुशोभीकरण सुरू आहे सगळ्याच बाजूने. मुंबईचं आरोग्य जे आहे आपण ते सुदृढ ठेवण्यासाठी मुंबई महापालिका राज्य सरकारचे जे हॉस्पिटल्स आहेत त्याच्यामध्ये सुधारणा आपण मोठ्या प्रमाणावर केल्यात. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना प्रत्येक ठिकाणी आपण केला आहे. त्यामुळे मुंबईचं प्रदूषण कमी होण्यासाठी आपण सर्व उपाययोजना केल्यात. त्यामध्ये डीप क्लीन ड्राईव्ह हे देखील आपण त्याच्यात इन्क्लूड केलं आणि त्यामुळे देखील प्रदूषण मुंबईचं कमी होण्यास मोठ्या प्रमाणावर आज आपण झाडं लावतोय. मुंबई महापालिका लाखो झाडं लावण्याचं टार्गेट त्यांनी केलं आहे. मला वाटतं किती गगराणीजी किती लावले मुंबईने आपण
Mumbai सर आतापर्यंत आपण 1.5 लाख झाडं लावली.
आतापर्यंत 1.5 लाख झाडं लावली आहेत, आणखी आपण लावतोय. त्यामुळे मुंबई देखील वाहतूक कोंडी मुक्त तशी प्रदूषण मुक्त झाली पाहिजे, अशा प्रकारची भूमिका आमच्या सरकारची आहे.
देवेंद्रजी, तुम्ही मराठी मराठी होऊन होता. देवेंद्रजी, पुलाची सगळ्या परवानग्या तुम्ही आणल्या होत्या, त्यावेळी तुमच्यामध्ये एक वेगळा मित्रपक्ष सुद्धा होता. या सगळ्यावरती चर्चा झाली. तुमची या पुलाच्या उद्घाटनाच्या वेळी आता काय प्रतिक्रिया?
ते मला अतिशय मनापासून समाधान आहे, कारण कोस्टल रोडच्या संदर्भात 25 वर्ष केवळ चर्चा व्हायची. देशात आणि राज्यात काँग्रेसचं सरकार होतं, मुख्यमंत्री दिल्लीत जायचे आणि हात हलवत परत यायचे, कधीही परवानगी मिळाली नाही. मोदी सरकार आल्यानंतर मी स्वतः प्रयत्न केले, सगळ्या परवानग्या त्याच्या मिळाल्या. त्या मिळाल्यानंतर आमच्यासमोर ऑप्शन होता, त्यावेळी MMRDA देखील आणि MSRDC देखील हा पूल करायला तयार होतं, पण त्यावेळी आमच्या मित्रपक्षाच्या आग्रहास्तव, उद्धवजींच्या आग्रहास्तव मी हे काम महानगरपालिकेला करण्याकरता दिलं आणि त्यानंतर या कामाची मध्यंतरी काय परिस्थिती होती आपण सगळ्यांनी बघितली. पण पुन्हा नव्याने सरकार आल्यानंतर शिंदे साहेबांच्या नेतृत्वात ज्या वेगानं हे काम आम्ही पूर्ण केलेलं आहे हे आपल्या सगळ्यांच्या नजरेसमोर आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं महायुतीच्या सरकारमध्येच सुरू केलं आणि महायुतीच्याच सरकारने हे काम पूर्ण केलेलं आहे. 100% केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोन्हीकडे महायुतीचं हे श्रेय आहे असं मी या ठिकाणी म्हणेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं की याच्यामध्ये ज्यावेळी उद्धवजींचं सरकार होतं त्यावेळी आमचे कोळी बांधव त्यांच्याकडे गेले होते की याचा स्पॅन वाढला पाहिजे, कारण आमच्या बोटी जाऊ शकत नाही. त्यांनी नकार दिला, पण आमचं सरकार आल्यानंतर पहिल्याच बैठकीत मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेंनी त्याला मान्यता दिली. अनेक आमच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की याच्यामुळे थोडा वेळ जास्त लागेल. आम्ही सांगितलं तो जास्तीचा वेळ वेगाने काम करून आपण कव्हर करू, पण यांचा प्रॉब्लेम ॲड्रेस केला पाहिजे आणि तो ॲड्रेस झाला आणि आज हे काम पूर्ण झालेलं आहे. दुसराही स्पॅन हा लवकरच सुरू होणार आहे आणि त्यानंतर सीमलेसली या कोस्टल रोडवर आपल्याला प्रवास करता येईल. त्यामुळे मला अतिशय मनापासून आनंद आहे की ज्या कामाची आम्ही सुरुवात केली ते काम आज पूर्णत्वाकडे चाललेलं आहे.
डीसीएम सर, याच्यामध्ये एक मिसिंग, डीसीएम सर, याच्यामध्ये ड्रीम प्रोजेक्ट एक मिसिंग लिंक दिसते, एक मिसिंग लिंक दिसते. अजित पवार अनुपस्थित आहेत. अजित पवार तीन पक्षांना जोडणार, एक मिनिट, तीन पक्षांना जोडणारा सेतू कुठे काही अडचणी आहेत का?
<laughs> असं नाही आहे, काही अडचण नाही आहे.
अरे चांगला अर्थ काढा,
दादा दुसऱ्या कार्यक्रमात त्यांनी मलाही सांगितलं, यांनाही सांगितलं, त्याच्यामुळे काळजी करू नका.
आम्हालाही सांगितलं
दादा याच रोडनी प्रवास करून जाणार आहे.
पण सेतू कुठे तीन पक्षांना जोडणारा सेतू, सीएम साहेब, तीन पक्षांना जोडणारा सेतू.
चांगला. अरे नाही, याच्यामध्ये अरे काय थांब ना,
ओला दुष्काळ झालेला आहे. देवेंद्र, तुमचं आणखी एक शक्तीपीठ आणि
देवेंद्र जी, हिंदी में जानना चाहेंगे, हिंदी में सीएम
हाँ,
भक्तीपीठ.
साहब की किस तरीके से प्रोजेक्ट है और क्या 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 विशेषता है? 10 मिनट में आपने बोला कि Marine Drive से लेकर Bandra तक का सफर आप तय कर।
ये जो प्रोजेक्ट है Marine Drive टू Bandra, ये जब 45 मिनट 1 घंटे तक लगता था सफ़र के लिए, तो अभी ये सिर्फ 10 मिनट का सफ़र होगा. ये लोगों के लिए बहुत ही आरामदायी और राहत देने वाला प्रकल्प है. बहुत ही महत्वाकांक्षी और गेम चेंजर प्रकल्प है Mumbai वासियों के लिए. ये जो बम्पर टू बम्पर गाड़ियाँ चलती थी, आज इसमें हम तेज़ी से जाएंगे, लोगों का समय बचेगा, लोगों का फ्यूल बचेगा, पोल्यूशन कम होगा और सिग्नल फ्री है. और दूसरा, इसमें कोई सिग्नल नहीं है. और दूसरी बात, जब हमने ये स्पैन खोला था तब कहा था कि 15 सितंबर को इसका दूसरा हम लोग ये सीलिंग को खोलेंगे. आज 13 तारीख है, 2 दिन पहले, बिफोर टाइम. ये हमारी कमिटमेंट है, जो शब्द देते हैं ये हमारी सरकार पूरा करती है. और इसलिए इसके वजह से लोगों के जीवन में बहुत ही आनंद हो जाएगा, समय मिलेगा, घर को समय ज़्यादा दे सकते हैं, ऑफिस में ज़्यादा समय दे सकते हैं, ज़्यादा अच्छे इफिशियंसी से काम कर सकते हैं. और इसलिए ये जो अभी जो Marine Drive से ये यहाँ तक आया है, सीलिंग तक, अभी ये वर्सोवा जाएगा, वर्सोवा टू विरार तक जाएगा. इसकी रेंज बहुत है और लंबी है. अभी तो वर्ली और Bandra रेंज में आ चुके हैं. तो नहीं, देख, एक मिनट देखिए, Mumbai में हमारी सरकार आने के बाद इसको बहुत तेज़ी से हमने आगे बढ़ाया है. अभी उप मुख्यमंत्री देवेंद्र जी ने कहा है इसको कैसे कैसे कठिनाई आई थी, कितनी डिफ़िकल्टीज आई थी, किसने किसने कितनी कोशिश करने के बावजूद भी क्या हुआ था, लेकिन जो पूरी तरह ईमानदारी से कोशिश होती है तब काम बनता है. और इसलिए अभी ये कोस्टल हाईवे हो गया है, ये अटल सेतु हुआ है, वो अटल सेतु में भी आप जाके आइए, उसका भी लाभ आनंद उठाइए. और इसका जो कंस्ट्रक्शन किया है, इसका जो डिज़ाइन है, हम ऊपर से देखेंगे तो हम Mumbai में क्या और कहीं है बाहर विदेश में, ऐसा लगता है Mumbai, ये जो हमारी सोच है, हमारा जो सपना है, Mumbai एक हमारी इंटरनेशनल सिटी है जहाँ देश विदेश से लोग आते हैं. कल भी हमारे पास गणपति में कई विदेश हमारे काउंसिल जनरल आए थे, बोले Mumbai में इतनी तेज़ी से बदलाव हो रहा है, उन्होंने भी खुशी जाहिर की. तो इसलिए ऐसे प्रकल्प जो है हम लोग कर रहे हैं और अगले 2 साल में पूरा Mumbai पूरे कंक्रीट के रोड होंगे, एक भी गड्ढा नहीं होगा और पूरी तरह पॉटहोल फ्री Mumbai हो जाएगी. और ब्यूटिफिकेशन हो रहा है, यहाँ पर हेल्थ का हम ख्याल कर रहे हैं, डीप क्लीन ड्राइव, पोल्यूशन कम कर रहे हैं. तो ट्रैफिक कम करने के साथ Mumbai का पोल्यूशन भी यहाँ पर कम करने का काम हमारी सरकार कर रही है.
देवेंद्र जी, जिस तरीके से इस पूरे प्रोजेक्ट के दौरान
सर, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, सर, पीएम मोदी ने
आपको बुलाया नहीं गया बीच में और फिर बाद में सारे के सारे
सीएम सर, कोळी बांधवांना मदतीचा विषय, कोळी बांधवांना मदतीचा मोठा विषय होता.
हा, कोळी बांधवांचा
कशा पद्धतीची मदत कोळी बांधवांना केली गेली आहे आणि कसं पॅकेज?
कोळी बांधवांचा जो विषय होता मदतीचा, तोही आपण हे करतोय, केलाय. त्यांना जे त्यांचं जे नेव्हिगेशन जे स्पॅन आहे, त्याच्यात डिस्टन्स जो अंतर ते त्यांना वाढवून पाहिजे होतं, तेही आपण दिलेलं आहे. कारण शेवटी कोळी आगरी मूळ हा मुंबईकर आहे आणि म्हणून त्यांना न्याय देऊनच हा प्रकल्प आम्ही केला आहे. त्यांच्यावर त्यांना न्याय मिळेल, त्यांचं जे काय असेल त्यांना आम्ही न्याय देऊ.
देवेंद्र जी, महायुति ने शुरू किया था और महायुति में ही कंप्लीट हुआ ये प्रोजेक्ट। बीच में आपको अलग अलग सेक्शन बनाए गए, खोले गए।
ये जो है, ये प्रोजेक्ट जो है एक मिनट, ये प्रोजेक्ट जो है 15 सितंबर को ओपन होने वाला था, आज 13 तारीख है. ये भी सोचो, ये कमिटमेंट पक्का देने वाली और पूरा करने वाली सरकार है. बिफोर 2 डेज इसका ओपन कर रहे हैं हम लोग. ये सिग्नल फ्री है, इसका आनंद आप उठाइए और सब पत्रकार लोगों को भी अभी अभी यहाँ से गाड़ियाँ शुरू करो आप और इसका आनंद ले लो.
ऐसा है, आपने जो बोला, बोल रहा हूं, ऐसा है कि जो आपने बात यहाँ पर कही, मूल रूप से 25 सालों से ये प्रोजेक्ट ऐसे ही पड़ा हुआ था. लगातार देश में भी और प्रदेश में भी कांग्रेस की, शरद पवार जी की सरकार होती थी. मुख्यमंत्री दिल्ली जाते थे, हमको न्यूज़ पढ़ने को मिलती थी, दिल्ली गए, बातचीत हुई, लेकिन कोई परमिशन नहीं मिलती थी. मोदी जी की सरकार आई, प्रदेश में महायुति की सरकार आई. मैंने स्वयं 1.5 साल तक 5 बैठकें दिल्ली में की और उसके बाद सारी परमिशंस इसकी हमको मिली. सारी परमिशंस मिलने के बाद इसके काम को शुरू करना था. उस समय हमारे सामने 3 प्रपोजल थे. महानगर पालिका थी, MMRDA था, हमारे मुख्यमंत्री उस समय MSRDC के मिनिस्टर थे. तीनों काम करना चाहते थे, लेकिन उस समय हमारे मित्रों की मांग पर हमने ये काम महानगर पालिका को दिया. उन्होंने भी अच्छा काम किया, उनको भी मैं बधाई देता हूं. लेकिन बाद में आपने सबने देखा कि उस सरकार के कार्यकाल में जो बीच में सरकार आई थी, ये काम पूरा बंद था, एकदम ठप इस प्रकार से काम था, उसमें कोई गति नहीं थी, कोई तेजी इसमें नहीं थी. वापिस 2022 में हमारी सरकार आने के बाद शिंदे जी के नेतृत्व में हमारी सरकार ने जिस तेजी से इसको पूरा किया है, 90% काम हमने समाप्त किया है, 10% काम भी आगे में इसका समाप्त होगा. तो केंद्र में मोदी जी की सरकार और राज्य में महायुति की सरकार के कारण ही ये Coastal Road यहाँ पर हुआ है.
राहुल गांधी ने बयान दिया आरक्षण को लेकर, कैसे राहुल गांधी ने आरक्षण को लेकर बयान दिया और अब
काय कोस्टलवर चला ना,
आज बात सुन लीजिए, ऐका, आज Coastal Road करता आपण या ठिकाणी आलेलो आहोत. एखाद्या दिवशी राजकीय नाही विचारलं तर चालतं, एखादा दिवस विकासाला देऊ आपण. इतकं चांगलं काम झालेलं आहे, त्यामुळे फक्त कोस्टल रोडवर आज कॉन्सन्ट्रेट करू.
विकासाला चालना द्या.
तर आपण पाहतोय अशा प्रकारे या कोस्टल रोडचं उद्घाटन या ठिकाणी Eknath Shinde यांच्या हस्ते झालेलं आहे आणि Eknath Shinde आणि देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भात महत्त्वाची माहिती देखील माध्यमांसमोर सांगितली आहे. Coastal Road आणि वांद्रे सी लिंकला जोडण्याचं काम पूर्ण झालं आणि आज मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन देखील झालंय. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे Marine Drive वरून थेट वांद्र्यापर्यंत 12 मिनिटात पोहोचता येणार. यामध्ये इंधनाची तर बचत होणारच आहे, वेळेची देखील बचत होणार आहे. 90% काम पूर्ण झालंय आणि फक्त आता 10% काम पूर्ण होण्याची प्रतीक्षा आहे. तर मुंबईकरांसाठी अतिशय आनंदाची बातमी ही मानली जाते. हा प्रकल्प अंतिम टप्प्यात आहे. या प्रकल्पामध्ये प्रिन्सेस स्ट्रीट फ्लायओव्हर ते वरळी सी लिंक असा 10.5 किलोमीटर लांबीचा Coastal Road बनवण्यात आलेला आहे. या कोस्टल रोडचं उद्घाटन झाले आणि उद्घाटनानंतर Eknath Shinde आणि देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांशी संवाद देखील साधला. तर अशा प्रकारे हिरवा झेंडा दाखवत त्यांनी कोस्टल रोडचं उद्घाटन झाल्याचं डिक्लेअर केलेलं आहे, जाहीर केलंय. कोस्टल रोडच्या वाहतुकीला देखील सुरुवात करण्यात आलेली आहे आणि या अशा पद्धतीने आज या कोस्टल रोडचं उद्घाटन करून देवेंद्र फडणवीस आणि Eknath Shinde यांनी इथल्या वाहतुकीसाठी हिरवा झेंडा देखील दाखवलाय. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो. आताची ही लाईव्ह दृश्य आहे. Marine Drive ते वांद्रे अंतर हे 12 मिनिटात आता मुंबईकरांसाठी हे अंतर कापता येणार आहे. Mumbai Coastal Road वरून आताची लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. वाहतुकीसाठी देखील आता हा रोड सुरू करण्यात आलेला आहे. तर वेळेसोबत इंधनाची देखील मुंबईकरांची बचत होणार आहे. चाकरमानी जे प्रवास करत असतात लोकलने किंवा प्रायव्हेट वाहनांनी, त्यांच्यासाठी हा रोड अतिशय महत्त्वाचा आहे. जवळपास 70% वेळेची बचत होणार आहे. त्यामुळे 10 मिनिटात जर 10 मिनिटांच्या जागी आता 7 मिनिटात या रस्त्यावर तुम्ही पोहोचू शकता आणि तिथून 12 मिनिटात तुम्हाला मुंबईपर्यंत पोहोचता येणार आहे. आताची या क्षणाची लाईव्ह दृश्य.
मुंबईकरांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी, आज Coastal Road आणि वांद्रे सी लिंकला जोडण्याचं काम पूर्ण झालेलं आहे आणि मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या हस्ते त्या मार्गाचं उद्घाटन देखील झालंय. तर मुंबईकरांसाठी हा रस्ता आता वाहतुकीसाठी खुला देखील करण्यात आलेला आहे. देवेंद्र फडणवीस आणि Eknath Shinde यांच्या हस्ते या रस्त्याची वाहतूक सुरू असल्याचं जाहीर करण्यात आलेलं आहे. हिरवा झेंडा
Zee 24 Taas.